नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण एक आगळ्या वेगळ्या विषयावर बोलणार आहोत पहा. म्हणजे आजकाल आपण बऱ्याच ठिकाणी ऐकतो पहा की माझ्या खूप इच्छा आहेत, मला हे सगळं मिळालं पाहिजे, मी असंच वागलं पाहिजे. तर हे जे आपल्या मनामध्ये येतं ते जेव्हा आपण पुन्हा पुन्हा बोलतो त्यावेळेस त्याचा आपल्याला अनुभव येतो. म्हणजे जे आपण शुभ शुभ बोललेलं असतो, चांगलं चांगलं बोललेलं असतो. म्हणजे उदाहरणार्थ समजा आपण अभ्यास केलाय आणि परीक्षेला जाताना आपण असं म्हणलं की मला हे परीक्षेत सगळं काही आठवणार आहे आणि ते पूर्ण मी परीक्षेमध्ये उतरवणार आहे, असं जेव्हा आपण मनाला पक्क सांगून जातो त्यावेळेस आपल्याला नक्कीच ते परीक्षेमध्ये आठवतं. याचा अर्थ काय होतो की आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये मनामाला जागं केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की मी हा अभ्यास पूर्ण केलेला आहे आणि तो मला योग्य त्यावेळी योग्य तसा आठवला पाहिजे. म्हणजे हे काय झालं, manifest. म्हणजे मॅनिफेस्टेशन करतो म्हणजे आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला जागं करतो. आता सबकॉन्शियस माइंड हे कसं असतं की कॉन्शियस माइंड हे आपलं सगळं जे रोज ऐकतो, रोज आपल्या कानावर पडतं, तेच तेच आपल्या डोक्यामध्ये गोळत राहतं पहा. पण सबकॉन्शियस माइंडमध्ये त्यातल्या काही गोष्टी पूर्णपणे ॲब्सॉर्ब केल्या जातात आणि मग त्या ॲब्सॉर्ब केल्यानंतर म्हणजे उदाहरणार्थ पहा, सगळेजण म्हणतात की माझ्याकडे पैसे नाही आहेत, माझ्याकडे पैसे नाही आहेत, माझ्याकडे पैसे नाहीत, लोकांना सांगण्यासाठी म्हणतात, पण ॲक्च्युअली त्यांच्याकडे पैसे असतात. मग अशा वेळेस काय होतं की त्यांच्याकडे असलेल्या पैशाचा स्रोत कमी होतो आणि खरोखरच त्यांनी जो जप केलेला आहे हा की नाहीये पैसे, मी खूप अडचणीत आहे, तर तशीच अडचण त्यांना येते. म्हणजे आपलं सबकॉन्शियस माइंड आपल्याला तशाच पद्धतीने फळं देतो जसं आपण इच्छा केलेली आहे. म्हणूनच आपले सगळे घरातले मोठे लोक काय म्हणतात, चांगल्या इच्छा करायच्या म्हणजे आपल्याला चांगली फळं मिळतात. म्हणजे इच्छा तशी फळं. ती इच्छा जर आपण रिपीटेडली म्हणलो, पुन्हा पुन्हा म्हणलो, म्हणजे जसं लोक जप करतात पहा, तसा ते सबकॉन्शियस माइंडमध्ये प्रेस होतं, म्हणजे ते कोरलं जातं आणि त्यातून आपल्याला आपल्याला जे हवं आहे ते मिळतं. त्याच्यासाठी आपण देवाचेही आभार मानायला पाहिजेत आणि युनिव्हर्सचे, की जिथून आपल्याला सगळे हे शब्द आपले आपल्याला परत मिळतात पहा. कारण शब्द हे अविनाशी आहेत. आपण एकदा उच्चारलेले शब्द हवेत विरतात. हवेत विरतात म्हणजे काय, ते अंतरिक्षात जातात, म्हणजे ते अंतरिक्षात कुठेतरी असतात, ते विनाश पावत नाही. एनर्जीचा एक सिद्धांत आहे की एनर्जी दुसऱ्या कुठल्या तरी फॉर्ममध्ये होते पण ती नाहीशी होत नाही. म्हणजेच आपलं जे हे बोलणं आहे ते अंतरिक्षात कुठेतरी असतं आणि ते सतत आपल्या मनामध्ये साठवलं जातं. मग त्याच्यासाठी म्हणूनच आपण लहान मुलांना छान छान गोष्टी सांगतो इसापनीतीतल्या, आणि त्या केव्हा सांगतो? झोपताना सांगतो, की ज्यावेळेस त्यांना गाढ झोप येणार आहे, म्हणजे त्या गोष्टीचं तथ्य किंवा त्या गोष्टींनी जी काही शिकवणूक दिलेली आहे ती त्यांच्या मनामध्ये रुजावी आणि त्याप्रमाणे त्यांचं वर्तन व्हावं. म्हणजेच आपण manifest करतो की त्या मुलांना या इसापनीतीतल्या सुंदर सुंदर गोष्टी सांगतो की हितोपदेश त्यांना लक्षात राहिले पाहिजेत आणि ते त्यांच्या बरोबर असतात. तसेच आपल्या घरातले लोक म्हणतात पहा की घरामध्ये अशुभ बोलायचं नाही, भांडणं करायची नाही, वाद वाढवायचे नाहीत. याचं कारण काय आहे की घरामध्ये तर अशांतता होतेच होते, पण आपल्या घरामध्ये असणारी जी ऊर्जा आहे ती ऊर्जा हे सगळे शब्द आपले ग्रहण करत असते आणि ते आपल्यापर्यंत पोचवत असते. म्हणूनच आपल्या घरातले मोठे लोक म्हणतात की वास्तू तथास्तू म्हणत असते. म्हणून वास्तूमध्ये नेहमी शुभ बोलावं. न जाणो परमेश्वर त्याच वेळेस आपल्याला तथास्तू म्हणला तर तशीच गोष्ट होणार आहे ना. तर यासाठी आपण नेहमीच चांगल्या गोष्टींसाठी तयार राहायला पाहिजे. पहा, तयार राहायला पाहिजे म्हणजे काय की नेहमी चांगलं बोलायला पाहिजे. वाईट बोलण्यापेक्षा चांगल्या बोलण्याचा इफेक्ट म्हणजे आपण जर एखादी गोष्ट मनात ठरवली, आता आपल्याला ट्रिपला जायचंय, त्यावेळेस इतर वेळेस आपण लवकर उठत नाही, पण आपल्याला ट्रिपला जायचंय, 5 वाजताचा गजर लावलेला आहे, तो होईपर्यंत आपण उठू की नाही ही चिंता असते. आणि झोपताना आपण मनात ठेवतो की आपल्याला ट्रिपला जायचंय, 5 वाजता जाग आली पाहिजे, त्याच्यानंतर आवरून आपल्याला जायचंय. तर त्याच दिवशी आपल्याला बरोबर 5 वाजता जाग येते. इतर वेळेस तशी नाही येत, कारण आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला जागं करून सांगितलेलं असतं की उद्या मला 5 वाजता जायचंय, त्याच्यामुळे मला लवकर जाग आली पाहिजे. आणि त्याप्रमाणे खरोखरच जाग येते आणि आपलं कार्य सिद्ध होतं. म्हणून या मॅनिफेस्टेशनला अतिशय महत्व आहे की जे काही आपण शुभ बोलणार आहोत, मग जर रोज आपण देवाला नमस्कार करतो त्याप्रमाणे जर रोज आपण असं म्हणलो की मी अत्यंत भाग्यशाली आहे, माझ्याबरोबर सर्व काही चांगलं होत आहे आणि हे परमेश्वरा तू माझ्या बरोबर आहेस, माझी प्रत्येक इच्छा पूर्ण होत आहे, मी अतिशय आरोग्य संपन्न आहे आणि माझ्या सगळ्या इच्छा तुझ्या मर्जीने पूर्ण होत आहेत, असं जेव्हा आपण म्हणू त्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हा दीर्घकाळासाठी होतो आणि आपल्यामध्ये आनंद, आपल्याला आनंद वाटतो, स्वास्थ्य मिळतं आणि समृद्धी येते. त्याच्यासाठी कायमस्वरूपी हे सगळं काही मिळण्यासाठी आपण या गोष्टी रोज सकाळी उठल्याबरोबर, ज्याच्यामुळे आपला दिवस चांगला जाईल, कारण आपण कृतज्ञतेने हे बोलत असतो. त्याचप्रमाणे जर आपण रात्री झोपताना या गोष्टींचा वारंवार उच्चार केला तर आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ते जातं आणि त्याप्रमाणे आपल्याला यश हे मिळतं. आता काही लोक म्हणतात, पहा मी कितीही कष्ट केले तरी मला यश मिळत नाही किंवा मला पैसा मिळत नाही, मग मला दुःखच आहे किंवा माझ्याशी सगळे लोक वाईट वागतात किंवा माझ्याशी कोणीच चांगलं बोलत नाही, असं जर ते सतत म्हणत राहिले तर तसेच रिझल्ट त्यांना मिळणार आहेत, हो की नाही? मग त्याच्यासाठी आपण नेहमी चांगलं बोलायला पाहिजे. माझं खूप चांगलं आहे आणि देवाच्या कृपेने, कारण अशी कोणती तरी शक्ती आहे की जी आपल्या पाठीशी सतत असते आणि ती शक्ती आपल्याला प्रोत्साहित करत असते, एनर्जी देत असते आणि आपल्या सुखामध्ये वाढ करत असते. आता ज्या वेळेस आपल्या आयुष्यामध्ये खूप संकट येतात, खूप आपल्याला दुःख भोगावी लागतात, मग त्यावेळेस आपण म्हणतो का बरं माझ्याच नशिबामध्ये हे सगळं आलेलं आहे. अशा वेळेस आपण फक्त या जन्मातले नाही, कारण आत्मा अमर आहे पहा, की आपण हा जन्म घेतलेला आहे ती त्या आत्म्याची इच्छा असते म्हणून आपण जन्म घेतलेला असतो, म्हणजे मागच्या जन्मामध्ये. कारण आपल्या धर्मामध्ये पुनर्जन्माला मान्यता आहे आणि तो पुनर्जन्म होतो हे आपण मानतोच आणि पुराण काळापासून आपण हे पाहत आलेलो आहे. मागच्या जन्मामध्ये ज्या काही इच्छा आपल्या अपूर्ण राहिलेल्या असतील किंवा जी काही लेनदेन राहिलेली असेल आयुष्यातली, म्हणजे कोणाला तरी आपण बुडवलं, कोणाला तरी त्रास दिला, कोणाला तरी मारलं, तर त्या जन्मात तर त्या असं वाटतं की आत्ता काही झालेलं नाहीये, पण तोच आत्मा जेव्हा पुन्हा जन्म घेतो त्यावेळेस हे सगळं फेडण्यासाठी त्याचा जन्म झालेला असतो. आणि मग तेव्हा जे आपण म्हणतो की मी काहीच नाही केलं, मी सगळ्यांशी चांगलं वागते, पण तरी सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये असे प्रसंग का घडतात, त्याचं कारण हे असतं. मग अशा वेळेस मी एक छानसा उपाय तुम्हाला सांगते की जर आपण रोज रात्री झोपताना परमेश्वराची आठवण करून त्याच्याकरता कृतज्ञता व्यक्त केली आणि जर आपण असं म्हणलो की माझ्यामध्ये जो आत्मा आहे त्या आत्म्याने जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणी, म्हणजे मला माहीत असताना किंवा मला माहीत नसताना ज्या कोणत्या आत्म्यांना मी दुखावलेलं असेल त्या सगळ्या आत्म्यांची मी क्षमा मागते. आणि क्षमा कशी? काया, वाचा आणि मनाने. म्हणजे बोलून कोणाला तरी दुखवलेलं असतं, कोणाला तरी दुःख देऊन दुखवलेलं असतं, किंवा कोणाला तरी आपल्या कृतीमुळे खूप वेदना झालेल्या असतात. त्यामुळे काया, वाचा आणि मनाने, कारण कधी कधी मनाने आपण असं म्हणतो ना, याचं खूप चांगलं झालंय पण माझं नाही झालेलं, म्हणजे हे मनाने पण, म्हणजे शरीराने पण आपण कधी कधी कोणाला तरी मारतो, दुखावतो, ढकलतो. तर अशा पद्धतीचं जे काही केलेलं असेल आपण ते सुद्धा जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणी, म्हणजे जाणून बुजूनही करू शकतो किंवा अजाणतेपणीही करू शकतो. मग अशा वेळेस जर आपण हे म्हणलं की ज्या काही चुका माझ्या या आत्म्याकडून जो कोणी दुखावला गेला असेल त्या आत्म्यांना मी शरण आहे. मग कदाचित ते आत्मे मृत झालेले असतील, मागच्या जन्मातले असतील, त्याच्या मागच्या जन्मातले असतील, किंवा या जन्मामध्ये पण आपण कितीतरी लोकांना दुखावतो पहा, आणि ते लोक दुखावलेले असतात आणि मग आपले संबंध बिघडलेले असतात. तेव्हा जर आपण हे वरचेवर म्हणलो तर आपल्याला जास्त शांतता मिळते, शांत झोप होते आणि आपला जो कॉन्शियस माइंड आहे तो आपल्याला जास्तीत जास्त त्रास देत नाही. कारण एखाद्याला जर आपण जाणीवपूर्वक त्रास दिला तर आपल्या मनात राहतं पहा की मी याला ना दुखावलेलं आहे, मग त्या दिवशी आपल्याला झोप येत नाही. मग अशा वेळेस शांत झोप येण्यासाठी जर आपण अशी प्रार्थना रोज केली, अशी 21 दिवस प्रार्थना करायची, तर तुम्ही अनुभव घेऊन पहा की कितीतरी आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, आचरणामध्ये आणि आपल्या बरोबर असणाऱ्या लोकांच्या वागण्या, बोलण्या, आचरणामध्ये फरक पडलेला आपल्याला दिसून येतो आणि आपलं मन शांत होतं आणि आपल्याला जास्तीत जास्त समाधान मिळतं. करून तर पहा, कारण या गोष्टी या मी स्वतः अनुभवलेल्या आहेत. गेल्या 30 वर्षाच्या माझ्या या ज्योतिषाच्या अनुभवामध्ये, म्हणजे पितृदोष असणाऱ्या पत्रिका किंवा ज्यांच्या या पत्रिकेमध्ये शापित दोष आहे अशा लोकांच्या पत्रिका ज्यावेळेस मी पाहते त्यावेळेस आवर्जून हा उपाय मी त्यांना करायला सांगते आणि त्यांनी जेव्हा जेव्हा हा उपाय केलेला आहे तेव्हा त्यांना नक्कीच त्याचा अनुभव चांगला आलेला आहे. म्हणूनच आपण आपली सतसत विवेक बुद्धी जागी ठेवून जर अशासारखी प्रार्थना केली, जैन धर्मामध्ये प्रार्थना करण्यासाठी म्हणजे ज्या ज्या काही आपल्या चुका झालेल्या आहेत त्याची कबुली देऊन आपण जर शरण गेलो तर त्याच्यावर आपल्याला उपाय हा मिळतोच आणि मुक्तीही मिळते. त्याच्यामुळे ही इच्छा करणं सगळ्यात जास्त चांगलं असतं. आणि आपण म्हणलेलं आहे पहा, प्रायश्चित्त जर करायला तयार झालं म्हणजे आपल्याला जर प्रायश्चित्त घ्यायचं असेल तर देवसुद्धा माफ करतो पहा. मग म्हणूनच ही प्रायश्चित्त घेण्याची ही एक पद्धत आहे.